तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं म्हणून स्वागत आहे. तर आत्ता साधारण वाजलेत पावणे अकरा झालेत. पावणे अकराला मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर आता बघू काय करायचं आहे. आज आपली मॅच पण आहे आणि आज आपली क्वार्टर फायनलचा मॅच आहे. आज शेवटचा डे आहे पाडेलवाडीत, तर आज आपला क्वार्टर फायनलचा परत सामना आहे. तर बघू थोडाच आपण आधी पहिला नाश्ता करूया, नंतर मग जायचं मॅचला साडेबाराला. तर चला. तर मम्मी करते मस्तपैकी आपल्यासाठी चपाती. मम्मी बनवते चपाती आपल्याला बनवते. बनवल्याच्या नंतर आपण मग नाश्ता करू मस्तपैकी आणि मग तुम्हाला भेटतो. चला. तर फायनली आपला नाश्ता तयार झाला आहे. मस्तपैकी मच्छीचं आहे आणि चपात्या आहेत, मच्छीचा रस्सा. आणि ते गावाकडे असंच असतं सगळं. सकाळचा नाश्ता पण भारी वाटतं. म्हणजे आपण नाश्ता करूया आणि आपल्याला जायचं आहे थोडा तर खाली दाखवतो कुठे जायचं आपल्याला. तर बघूया कसं झालं आहे. मस्त आहे, भारी आहे. सकाळचा मच्छीचा रस्सा आणि चपाती असली ना, तर सकाळचा नाश्ता एक नंबर होतो. मला तर खूप आवडतो. तर भेटतो फटाफट नाश्ता करूनच. चला. फायनली मित्रांनो आपला नाश्ता बिष्टा सगळं झाला आहे आणि मस्तपैकी झाला होता नाश्ता. थोडंसं तिखट तिखट होता, भारी वाटला. आणि आता आपण चाललो आहे तुम्हाला आमची गावातली नदी दाखवायला. तर चला जाऊया. हे बघा, आम्ही ह्या साईडला इथे खेळतो खाली क्रिकेट. इथं आमचं खेळण्याचं ग्राउंड आहे. आम्हाला जास्त आम्हाला ग्राउंड नाही आहे, आम्हाला डायरेक्ट ग्राउंड आहे ते सड्यावर आहे. हे बघा, आम्ही इथे क्रिकेट खेळतो. हे बघा, हे आमचं ग्राउंड आहे क्रिकेटचं. कैऱ्या धरल्यात मस्तपैकी. हे बघा, पूर्ण झाड कैऱ्याने भरलं आहे. दाखवतो तुम्हाला जाऊन. हे बघा, कैऱ्याच कैऱ्या. हे बघा, कैऱ्याच कैऱ्या आहे. पण तयार नाही झाल्यात, आता नुकत्याच सुरुवात होते होय तयार व्हायला. तर आता बघू मे महिन्यापर्यंत सगळं तयार होतील. आता जाऊया नदीवर. हे आमच्याकडलं आहे वडाचं झाड, मोठं आहे बघा. हा आहे आमच्याकडला रस्ता नदीवर जायचा. इकडून इथून खाली घाटी लागते. बघा, इथून घाटी लागते, इथून खाली जायचं आपल्याला. जावं इकडून खाली.
आम्ही इकडेच येतो नदीला पाणी असलं की पोहायला. तर चला दाखवतो आमची गावाकडली नदी. आता सध्या पाणी नाही तिला, सध्या पाणी खूप कमी झालं आमच्या नदीला पण, तरी पण दाखवतो तुम्हाला. बघा हे आमच्याकडली नदी आहे, काहीच पाणी नाही. ही आमची गावातली विहीर. हे बघा पूर्ण नदी सुकलेली आहे, इकडे थोडंसं पाणी आहे फक्त. काय हो कपडे धुत आहे? तर एक काकी तिकडे कपडे धुते. आणि हे बघा ही आमची अशी नदी आहे, पण आमच्या नदीला पाणी नाही आहे एवढं. हे आमच्या ही गावातली विहीर आहे, ही तीन वाड्यांना पाणी पुरवते. बघूया पाणी आहे काय. मोबाईल बिबाईल पडायचा आहे, थोडंफार पाणी आहे विहिरीमध्ये, एवढं पण नाही आहे. हे बघा, हे बघा आम्ही इकडे पोहायचो, इथे पाणी खूप असायचं, पण आता काही पाणीच नाही, त्याच्यामुळे काही कोण जास्त येत नाही. आणि तिकडे पुलावर पण आम्ही जायचो पोहायला. हे बघा नदीला पाणीच नाही काय, पूर्ण खाली खाली नदी आहे. तर जाऊया चला. इथं आम्ही असे पोहायचो, पण त्या नदीमध्ये पाणीच गायब आहे. मे महिना आला की सगळं असं पाणी सुकतं नदीचं. इकडे फक्त थोडंसं पाणी आहे, असं डबकं डबकांमध्ये पाणी आहे इकडे. हे बघा हे छोटे छोटेसे मासे याच्यात. इकडे पण थोडं शेवाळ झाले पाण्याला, एवढं काय नाही आहे. जाऊ तिकडे वरती जाऊया पुलावर. इथून आता वरती जायचं आपल्याला. तर मे महिन्यामध्ये थोडासा त्रास होतो, थोडासा खूपच त्रास होतो पाण्याचा, कारण का आमच्या नदीला एवढं पाणी नाही. मे महिना जसं जवळजवळ यायला लागला ना की नदीतलं सगळं पाणी आटतं, जास्त पाणी राहत नाही. तर नंतर मग पाणी आपल्याला विकतच घ्यावं लागतं. आता सध्या विहिरीला पाणी आहे, पण विहिरीला पाणी असून घरापर्यंत पाणी येतं नाही, ते विहिरीवर यायला लागतं पाणी आणायला.
तर आता आपण पुलावर जाऊया, पुलावरून दाखवतो नदी. चिंचेचं झाड नदीच्या इकडलं, इथून आम्ही चिंच पडून खायचो. आता चिंच पण नाही ह्याला. ही सध्या नवीनच बांधली आहे, कारण ही घाटी नव्हती अशी, इथून असंच खाली जायला रस्ता होता. हे सध्या नवीनच बांधलं नाही. आणि हा रोड तुटला होता पहिला, कारण का इथून त्याशी थोडासा भूकंप आला होता, त्याच्यामुळे तो रोड उकटला होता. माझ्या मोबाईलला ब्लॉग असेल त्याचा, जाऊन बघा. ही आमच्याकडली नदी, त्या साईडला पाणी आहे, कारण का त्या साईडला धरण बांधलेलं आहे वरती, तर तिकडलं पाणी सगळं खाली खाली साठतं. इकडे काय नाही. आम्ही ह्याच्यावरून उड्या टाकायचो इकडे खाली पुलावरून, ह्या पुलावरून डायरेक्ट खाली उड्या मारायचो. पण आता त्या नदीमध्ये पाणीच गायब आहे. इकडला व्ह्यू चालू आहे, तो मार्च चालू आहे आणि मार्चमध्येच पाणी नाही, अजून दोन महिने काढायचे आहेत कसे तरी. आ, बघू पाऊस कधी लागतोय. अजून मे महिना यायचा बाकी आहे, त्याच्यामधले गाव, त्याच्यामुळे सगळ्या नदीला पाणी पुन्हा आटूनच जाईल. तर आमच्याकडे अशी नदी आहे, हे बघा. तर जाऊयात आपण घरी. ऊन पण खूप लागलं आहे. रातांबे झाड जेव्हा आम्ही कधी पण येतो ना तेव्हा इथले रातांबे पाडून खायचो. आता ह्याच्यावर पण काय नाही आहे, हिरवे हिरवे रातांबे दिसत आहेत, छोटे छोटेसे, अजून मोठे नाही झालेत. चला जाऊया. चल, नदीमध्ये सगळं पाणी आटलेलं आहे. बघू आता पाऊस कधी पडेल तेव्हा पडेल, माहिती नाही. पण व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि लवकर लवकर आपल्याला टू के करायचे आहेत, तर थोडं सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. तर भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.